ओ पडचाला पडचाला पडायला लागला होता का पाखरं हाणत होता?
पानपडी तो उडली काय
उडली का? अय किती वरडा लागले त्या ओ या टोय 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 टिटवी आहे ना. तर हे बघा आमचं शेततळ बघा, लोक आहे का हो? हे आहे आमचं शेततळ.
पाण्यात येते बघ, जाऊन बसते पाण्यात परत
हे आहे तर होल पाडले बघा.
जागी तकडे तळ
होय होय इथं काय तर करूया की आपण, होल पाडलंय तर इथं
चिटकवायचं असतं.
इथं चिकटवून टाकूया. पण आता घोरपड असेल की
नाही
नाही. पक्षी येतात पाणी प्यायला. हो तुम्ही मासं टाकणार आहे ना?
एक पानबुडी, हा पानबुडी इथं उडायला लागली ती
किती मस्त पाणी आहे ना. तर हे बघा मला पवायला येतंय, निसरून गेली तर you don't वरी.
जातील ना सरून खाली लय खोल लय. तिच्यावर ध्यान ठेवायचं येऊन जायचं.
ती एकच येते ना.
दोन होती त्यातली एक ना पळवून घालली तरी दगड घालली.
तर हे बघा शेततळ, हे बघा हे आहे आमचं शेततळ. आणि ह्यात आता ह्यांनी म्हणतात की आम्ही सोडणार आहे मासं. ही साईडचं गवत काढून टाकूया हो, आत आलेलं.
औषध मारायचं
त्या साईडला जाऊया का त्या?
जाय ते झाड तोडायचे इथे.
तुम्ही चला बघू पलीकडं, मला भीती वाटते. तर ही झाडं आली की नाही, ही झाडं सगळी तोडून टाकायची. ह्याच्यामुळे इथं पक्षी खूप बसते ती. आणि तिकडून पूर्ण शेततळ्याची जाळी असते की नाही, ती वेलानं पूर्ण घेरली बघा. किती घेरली हो. अगं बाई इथं डबर आहे की ह्या जागेला. तर बघा इथं आमच्या शेततळ्याचं जी कंपाऊंड केलेलं आहे ती ह्या साईडनं बघा. हो का किती वेळा आले ते काढलं पाहिजे बरं का हो. त्या जागेला तर मला वाटतंय ती वरनं बाबळीचं पडलंय का नाही ते तिथं
वागळे ते यालाचा वजन काय व्हायचं
जरा कंपाऊंड वाकलेलं दिसतंय, ताराचं आहे त्यामुळं, आहे का नाही. तर ही बघा इकडं किती गचपान गचपान झालंय, लय अँगल वाकले ते.
अँगल वाकला कोपऱ्यातला वाजा.
इकडं काय नाही, इकडं स्वच्छ एकदम. किती मस्त वाटतंय ना हो.
हम्म.
बघा की, बघा घ्या आपली बारडी.
आता बनवलं चुलीवर कालवण
आज कोळपूया.
कुळपी
तर आज आम्ही आमचा हरभरा कोळपायला सुरुवात करणार आहे. आता जेवण वगैरेच येणार आम्ही. आता पावट्याचं कालवण बनवणार मस्तपैकी चुलीवर.
चुलीवर
चुलीवर बनवायचं आणि भाकरी.
चुलीवर बनवायचं, भाकरी पण चुलीवर बनवायचं.
हां तर चला आज आम्ही चुलीवर बनवणार आहे भाकरी आणि पावट्याचं कालवण. चला अजून नाही गवत. एक पाणी तुम्ही म्हणताय पप्पाला पाणी देऊया, पण मला वाटते ओला असणार आहे. हां लसणाला आहे बघा लसूण.
गवत तर दिसतंय बघा. आता पाणी दिल्यावर जादा गवत येईल, लसूण कमी आणि गवत जादा.
परत व्हायचं पण परत व्हायचं मऊ पडेल ना, परत लगेच बागाला येते.
तर चला आता आम्ही जातो घरी. तर बाय बाय.
आज काय बागाला औषध नाही.
नाही आज.